नमस्कार मंडळी, welcome back to Aaroh and Lifestyle. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहेत डायनोज, पांडा आणि भला मोठा टेडी. तर आज आम्ही आलो आहे एका किड्स पार्कमध्ये, जिथं खूप सारी धमाल मस्ती होणार आहे, डायनोज बघायला मिळणार आहे. तर चला व्लॉगला सुरुवात करूया. तर एंटर केल्या केल्याच आम्हाला एवढा मोठा क्राऊड दिसला होता आणि सर्वजण आपल्या मुलांना घेऊन आले होते. तर इथं बघा किती क्राऊड जमला आहे. आम्हाला थोडा उशीरच झाला होता, तरीही आम्ही घरातून लवकर निघालो आणि पोचल्या पोचल्या समोर दिसला एवढा मोठा पांडा आणि आरोह पांड्याला बघून पळतच निघाला पांड्याकडे आणि छान पांड्यासोबत खेळत बसला होता. नंतर आम्ही जात असताना आम्हाला दिसली एक परी, छान गाडीमध्ये बसून जात होती, ती पण इथं आली होती. आणि नंतर आरोहचे पण फ्रेंड्स आले होते. मग आरोह त्याच्या फ्रेंड्सला भेटला आणि आम्ही निघालो होतो पुढे खेळायला. तर तेवढ्यात पुढे एवढा मोठा टेडी दिसला, तो तिथं ठेवलेला होता आणि लोक त्याच्यासोबत छान फोटो काढत होते आणि एक छान डॉल हाऊस पण ठेवलेलं होतं साईडला. आम्ही पण या टेडीसोबत फोटो काढले आणि निघालो. तेवढ्यात इथं आल्या होत्या एक छानशी परी, मरमेड आणि त्यांच्यासोबत लोक फोटो काढत होते. तर आम्ही पण त्यांच्यासोबत फोटो काढला आणि नंतर पुढे निघालो खेळायला. तेवढ्यात समोर मोठा डायनो दिसला होता, तर तिथे हा डायनो ठेवलेला होता मुलांना खेळायला, बघायला आणि साईडला डायनो शो होणार होता. तर आम्ही त्या डायनो शोला थांबलो होतो. तर इथं बघा हे रिअल डायनो आहेत आणि ते मुलांना पण हात लावायला देत आहेत. तर इथं डायनो शो होता, हा डायनो शो झाला. नंतर एक लिझार्ड दाखवली त्यांनी, तर ही लिझार्ड बघा किती मोठी लिझार्ड आहे, त्याला पण हात लावू देत होते. आरोह तर एकदम क्युरिओसिटीने बघत होता, त्याला खूप छान वाटत होतं आणि भीत पण नव्हता तो कशाला हात लावायला. त्यांनी अजून पण खूप सारं काही दाखवलं होतं, साप वगैरे. आणि नंतर इथं एक खोटा खोटा डायनो आला होता आणि हा मुलांच्या एंटरटेनमेंटसाठी होता. तर हा डायनो मस्त डान्स वगैरे पण करत होता. तर बघा किती छान डान्स केला मुलांनी या डायनोसोबत. डायनो शो बघून झाल्यावर आरोह परत खेळायला लागला. तर इथं काही ब्लॉक ठेवलेले होते, मग पप्पासोबत ब्लॉक बनवायला लागला. ब्लॉकचं काही ब्रिज वगैरे, घर असं काही काही बनवत होता आणि पप्पाला पण थांबवून ठेवलं होतं, पप्पा तुम्ही पण माझ्यासोबत खेळा. मग काय, पप्पा पण खेळायला लागले आणि दोघांनी मिळून छान बिल्डिंग ब्लॉक खेळले. नंतर आरोहचं बिल्डिंग ब्लॉक खेळत असताना दुसरीकडे लक्ष गेलं, मग आरोह इथं आला खेळायला आणि इथं खेळत बसला.
आरोहचे ब्लॉक खेळून झाल्यावर आम्ही निघालो होतो पुढे. तर तेवढ्यात एक माणूस असं एका बोटावर काठी ठेवून दाखवत होता आणि तो आपल्याला पण ट्राय करायला देत होता. नंतर आरोह पण त्याच्यासोबत खेळायला लागला. तर आरोहला तो काही काही शिकवत होता. मग आरोहसोबत त्यांनी बॉल खेळले, थोडा वेळ बॉल खेळला आणि आरोह पण त्याच्यासोबत खेळत होता. तर आरोहला पण खूप मज्जा येत होती त्याच्यासोबत खेळायला. तो पण वेगवेगळं काहीतरी ट्राय करून बघत होता आणि त्या माणसाला पण आरोहसोबत खेळताना मज्जा यायला लागली होती, म्हणून तो पण आरोहला वेगवेगळं काहीतरी शिकवत होता आणि आरोहला ट्राय करायला सांगत होता. एका ठिकाणी मुलांसाठी अशा स्कूटर ठेवल्या होत्या खेळायला. मग आरोहला पण ती खेळायची होती, म्हणून आम्ही त्याला तिकडे घेऊन गेलो. मग आरोहने पण राऊंड मारले आणि नंतर आम्ही या साईडला आलो होतो. तर इथं मुलांसाठी असं भुलभुलैयासारखं खेळायला ठेवलं होतं, जम्पिंगसारखं, स्लाईड वगैरे असं बरंच काही होतं खेळायला. पण प्रत्येक ठिकाणी भली मोठी लाईन होती, त्यामुळे आधी लाईनमध्ये लागावं लागत होतं आणि आम्ही सगळे फ्रेंड्ससोबत होतो, त्यामुळे आम्ही प्रत्येक लाईनमध्ये एक एक जण लागलो आणि त्यामुळे मुलांना सर्व काही खेळायला मिळालं. मुलं पण खूप खुश झाले. तर बघा Aaroh आणि त्याचे फ्रेंड्स कसे मस्ती करतायत इथं. आरोहने तर खूप मस्ती केली. प्रत्येक खेळाच्या ठिकाणी खूप मोठी लाईन होती आणि आरोहचं लाईनमध्ये सुद्धा मस्ती चालू होती त्याच्या फ्रेंडसोबत. आरोह तर कुठेही गेला तरी मस्ती केल्याशिवाय काही राहत नाही आणि मग फ्रेंडसोबत असले तर काही विचारायलाच नको. आणि इथं बघा किती मोठी मोठी लाईन लागली आहे. तर नंतर आरोहला एक फिशिंगचं दिसलं. तिथं खोट्या खोट्या फिश ठेवलेल्या होत्या मुलांना खेळायसाठी, फिशिंग करण्यासाठी. मग आरोहने पण फिशिंग ट्राय केलं आणि नंतर आम्ही गोल्फ खेळायला आलो होतो. तर आरोहला पण खेळायचं होतं, म्हणून आरोह आतमध्ये गेला आणि गोल्फ खेळत होता. तर आरोह हे फर्स्ट टाईमच ट्राय करत होता, त्याला माहिती नव्हतं कसं खेळायचं, पण एकमेकांचं बघून ट्राय करत होता. आणि नंतर थोडा वेळ इथं खेळत होता. खेळता खेळता भूक लागली म्हणून मुलांना खायला दिलं. मग स्नॅक्स वगैरे खाल्लं आणि परत खेळायला सुरुवात झाली.
एका ठिकाणी मुलांना खेळायसाठी हुला हुप ठेवल्या होत्या आणि मग सगळे फ्रेंड्स गेले आणि ट्राय करत होते. आरोहला तर जमत नव्हतं, पण ट्राय करत होता. तिथं मुलांसाठी एवढ्या ॲक्टिव्हिटी होत्या की पूर्ण दिवस गेला तरी आरोहच्या पूर्ण ॲक्टिव्हिटी करून झाल्या नव्हत्या. मग आरोह असंच थोडा वेळ खेळत होता. सगळीकडे काही ना काही खेळायचं होतं. थोडा वेळ हे खेळला, नंतर आला होता बॉल खेळायला. त्याला एका ठिकाणी बॉल खेळायचं दिसलं होतं, मग इथं पळत आला आणि बॉल खेळायला लागला. आणि विशेष म्हणजे आज इथे आले होते fire truck, police car, JCB, bulldozer, garbage truck, ambulance आणि हे सर्वांमध्ये मुलांना जाऊन माहिती देत होते. मुलांना आतमधून दाखवत होते पोलीस कार कशी आहे, फायर ट्रक कसा आहे आणि आतमधली माहिती देत होते. तर इथं बघा, हा गार्बेज ट्रक आहे आणि मुलांना पण खूप क्युरिओसिटी वाटत होती, म्हणून मुलं पण छान जाऊन बघत होते. पोलीस पण आले होते, पोलीस पण छान माहिती देत होते. नंतर सगळं खेळून झालं आणि आरोहला परत भूक लागली होती, म्हणून पिझ्झा खायला दिला. मग आरोहने पिझ्झा खाल्ला आणि आम्ही घरी आलो. तर हा व्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा आणि Aaroh and Lifestyleला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू.